श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर आज आहे श्रावण पिठोरी अमावस्या. तर अमावस्येचा प्रारंभ दिनांक 22/8/2025 वार शुक्रवार, वेळ सकाळी 11:56 मिनिटांनी चालू होत आहे व अमावस्या समाप्ती 23/8/2025 वार शनिवार, वेळ सकाळी 11:37 वाजता समाप्ती होत आहे. या दिवशी घराचा उंबरठा हळदीने सारून घ्यायचा. पाण्यात मीठ, हळद, गोमूत्र, लिंब टाकून घर पुसून घ्यायचे. सर्व यंत्र, वाहने, घर स्वच्छ करून नारळाचा 7 वेळेस उतारा करायचा. सकाळी पंचगव्य संपूर्ण शरीराला लावायचे. गायत्री मंत्र म्हणायचा, मृत्युंजय मंत्र म्हणायचा व आंघोळ करायची. घराच्या व आपल्या सुरक्षिततेसाठी उजव्या हातामध्ये पिवळी मोहरी घ्यायची व 11 वेळेला कालभैरव अष्टक व 11 वेळेला वेदोक्त वल्गा सुक्त म्हणून घरात सर्वत्र टाकायचे. यामुळे घरातील वाईट शक्ती, करणे, भानामती इतर सर्व बाधेंपासून संरक्षण होते. अमावस्येच्या दिवशी घराच्या आजूबाजूच्या सर्व देवी देवतांचा हार, नारळ, खडी साखर घेऊन मानसन्मान ठेवून मानसन्मान करायचा. अमावस्येच्या दिवशी घरातील आजारी व्यक्ती व कुटुंबातील सर्व व्यक्तींचा घराचा व दुकानाचा नारळ घेऊन त्यावर कोरड्या शेंदुराने त्रिशूळ काढून नारळाचा उतारा. आपलं घर, दुकान, ऑफिस पूर्ण स्वच्छ करायचं. जाळजळमट काढायचे घरातले. पाण्यामध्ये जाड मीठ, हळद, लिंबू, गोमूत्र, पंचगव्य टाकून पूर्ण घर साफ करायचं. हळद गोमूत्र एकत्र करून घराचा उंबरठा पुसायचा. जर वाहन असेल तर वाहन स्वच्छ धुवून नारळाचा उतारा 7 वेळेस श्री स्वामी समर्थ मंत्र म्हणून करायचा. वाहन जागेवर चालू ठेवायचे व नारळ जमिनीवर फोडून हातपाय धुवून व श्री स्वामी समर्थ महाराजांना मुजरा करत त्या तसेच पांढऱ्या मोहऱ्यांवर वल्गा सुक्त 11 वेळेस म्हणायचं. त्या पिवळ्या मोहऱ्या पिवळ्या कापडाच्या धाग्याने शिवून गाडीच्या इंजिनच्या आतमध्ये तारेने अटकून ठेवायचे व वाहनास केसरी बांधायची. घर, दुकान, ऑफिस, कारखाना, वाहन यांना असोला नारळ, गोरक्ष चिंच किंवा कोहळा बांधायचा आहे अमावस्येच्या दिवशी. अमावस्येला असोला नारळ, कोहळा किंवा गोरक्ष चिंच आणून त्यावर श्री स्वामी समर्थ एक माळ, श्री दत्त महाराजांचा बीज मंत्र एक माळ, शाबरी मंत्र एक माळ, नवनाथ मंत्र 11 वेळेला, कालभैरव अष्टक 11 वेळेला, वल्गा सुक्त 11 वेळेला, गोरक्ष चिंच, असोला नारळ किंवा कोहळे लाल कपड्यात संरक्षण पुडीसह बांधावे. जर अगोदरच बांधले असेल तर त्या वाहत्या पाण्यात सोडायचे किंवा कचरा कुंडीत सोडायचे. असोला नारळ किंवा कोहळा टांगल्यानंतर कधी कधी खराब होतो किंवा त्यातून पाणी गळते, तेव्हा ते काढून कचऱ्यात टाकून द्यावे व पुढील शनिवारी किंवा नवीन कोहळा, असोला नारळ लावून नेहमी सूर्यास्त झाल्यानंतरच हा उपाय करायचा असतो. तर आपल्याला घरात शांतता राहण्यासाठी सुद्धा उपाय करायचा आहे. एक नारळ सोलून देवापुढे ठेवायचा, शेंडी देवाकडे असावी व रोज सकाळ संध्याकाळ त्यावर एकानंतर एक असे 7 कापूर जाळायचे. कापूर जाळत असताना श्री स्वामी समर्थ मंत्र, गायत्री मंत्रचा जप करायचा. दर पौर्णिमा व अमावस्येला नारळ बदलून घ्यायचा. जुन्या नारळाचा प्रसाद घरात खायचा. नारळ खराब निघाल्यास विसर्जन करून द्यायचे. शक्यतो अमावस्येच्या दिवशी परान्न खायचे नाही, म्हणजे दुसऱ्यांच्या घरचं जेवण जेवायचं नाही. श्री स्वामी समर्थ.